राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारी ऐतिहासिक युती जाहीर केल्यानंतर राज्यभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निर्णयाच्या स्वागतार्थ नाशिकच्या सातपूर कॉलनी परिसरातही जल्लोषात आनंद साजरा करण्यात आला. सातपूर कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट परिसरात सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक न्यायाचा संदेश आणि मराठी स्वाभिमान याची सांगड चालत ही युती महाराष्ट्राच्या हितासाठी असल्याची भावना उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांनी व्यक्त केली. यानंतर फटाक्याची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. जय शिवाजी, मराठी माणसाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. कार्यकर्ते व नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. या युतीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवी दिशा मिळेल, मराठी अस्मितेला बळ मिळेल आणि सामान्य जनतेचे प्रश्न अधिक ताकदीने मांडले जातील अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. या उत्सवाप्रसंगी प्रभाग क्रमांक 11चे इच्छुक माजी नगरसेवक सलीम मामा शेख, इच्छुक उमेदवार गीताताई संजय जाधव, इच्छुक उमेदवार रेणुका लहारे, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, सोपान शहाणे, आनंद दिगोळे, प्रकाश खैरनार, सोमनाथ पाटील, सचिन सिन्हा, विजय आहिरे, विजय उल्लारे, एजाज शेख, दीपक पाटील, महेंद्र भालेराव तसेच महिला ज्योती राजपूत, मीना पवार, अनिता पाटील, सुषमा पाटील, वैशाली पाटील, सुनीता खैरनार, सुनीता थोरात यांच्यासह प्रभाग क्रमांक 11 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सर्वांनी एकत्र येत एकता, समन्वय आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी युती मैलाचा दगड ठरेल असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. सातपूर कॉलनी परिसरात सायंकाळपर्यंत आनंद व उत्साहाचे वातावरण कायम होते.
खर तर फक्त नाशिकमध्येच हा जल्लोष साजरा होत नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि मनसे यांची युती झालेली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती का दोघं भावांनी महाराष्ट्रासाठी, मराठी माणसांसाठी एकत्र यावं आणि मला वाटतं ती बाळासाहेब यांची इच्छा आज आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे त्यांनी आज पूर्ण केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जशी दीपावली जशी साजरी करतो तशी दीपावली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर महायुतीच्या विरोधामध्ये ही शिवयुती तयार झालेली आहे, शिवयुती झालेली आहे. आणि खरं तर आपण जे बघितलं, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, या नगर परिषदेच्या निवडणुका असतील, ह्या सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने ह्या निवडणुका लढवल्या, सर्वसामान्य जनता यांना यांना नाव ठेवायला लागलेली आहे. खरं तर 12 वाजता आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीच्या विरोधामध्ये शिवयुती ही जाहीर केलेली आहे. मला वाटतं महायुतीचं ह्या युतीमुळं 12 वाजल्याशिवाय राहणार नाहीये आणि महायुतीच्या विरोधामध्ये संपूर्ण जनता येणाऱ्या नाशिक महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या अन्य महानगरपालिका असतील, या सर्व महानगरपालिकेमध्ये आदरणीय शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माणचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाहीये.
आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही चर्चा झाली का सीटांबाबतीत की कुठं काय द्यायचे काय, अशी का तुमच्या चर्चा झाली का?
खरं तर ही जी युती झाली आहे ही सीटांसाठी युती झालेली नाहीये. ही युती फक्त महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि हा जागेचा फॉर्म्युला नाहीये, कायम कायम सोबत राहण्याचा हा फॉर्म्युला आहे महाराष्ट्राच्या हितासाठी. आम्ही कोणाला किती जागा, कोणाला मनसेला किती जागा आणि शिवसेनेला किती जागा या माध्यमातून आम्ही बघत नाही. महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, मराठी माणसाच्या कल्याणासाठी ही युती झालेली आहे.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आदरणीय सर्वांचे लाडके असे सर्वांचे श्रद्धास्थान आपले बाळासाहेब ठाकरे यांची खरी तर एक इच्छा होती की दोघी भावांनी एकत्र यावं आणि आज खऱ्या अर्थाने ती एकी झालेली आहे. मला असं वाटतं मराठी भाषेला ज्यांनी अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे असे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात हा आनंदोत्सव साजरा होत आहे. आणि तसंच पूर्ण महाराष्ट्रातल्या रणरागिणी ज्या आहेत सर्व मिळून आम्ही दोन्ही साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहू अशी मी तुम्हाला गवाही देते.
जे काही आपले राजसाहेब आहे, माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब यांची जी युती झाली यामुळे महाराष्ट्रात जी आनंदाची लाट पसरली आहे त्या त्या सर्व युतीचं आज मी महाराष्ट्रात स्वागत करते. आणि खरंच आम्ही सर्व एका सणाप्रमाणे हे एक सणाप्रमाणे आम्ही खरंच आम्हाला खूप आनंद झालेला आहे या सर्व गोष्टीचा. जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळे मराठी माणसाला खूप मोठा दिलासा भेटला आणि माझ्या मते हे कायमस्वरूपी जर टिकलं तर नक्कीच काहीतरी महाराष्ट्राची प्रगती होईल हे मला वाटतं. जय हिंद.
तर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाच्या अगोदरपासून आम्ही सन्मान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत. इथे सर्व शिवसेने म्हणजे मूळ शिवसेनेचे जो परिवार होता तो परिवार दोन भागात विभागला गेला होता, तो परिवार आज एकत्र झालेला आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
हा जो आमचे जो शिवसेना असेल, मनसे असेल, ही एक नेते बनवायची फॅक्टरी. अनेक नेते गेले सोडून आम्हाला, पण जे तळागाळाचा कार्यकर्ता आहे तो जसा तसाच आहे. आणि याच्यातूनच आज आता परत तो ठाकरे ब्रँड जो करिश्मा दाखवणार आहे, याच्यातूनच परत नगरसेवक निवडून येतील, परत आमदार येतील, याच्यातूनच परत खासदार होतील. आणि ते एक आम्ही एक ब्रीद वाक्य काढले की खोके आणि बोके संपून जाणार आहे आणि फक्त ठाकरे ब्रँडच राहणार आहे.
मार्केटमध्ये असा विषय चालू आहे की 40 आमदार आपले नगरसेवक होते मनसेचे, त्याच्यामधनं 39 निघून गेले, फक्त एकच सलीम शेख राहिले. त्याबद्दल काय म्हणणे तुमचं?
खर तर सलीम मामा यांची निष्ठाबद्दल तर संशय नाहीच आहे. खरंच एक सच्चा मावळा कसा असतो हे सलीम मामा शेख यांच्याकडनं शिकावं. आणि 40 नगरसेवक होते, हे कावळे होते, हे फक्त जिथं अनाज भेटला तिथं ते वेचायला आले होते. तर मी तेच बोललो सुरुवातीला की जे एकनिष्ठ कार्यकर्ते, ठाकरे ब्रँड हा कार्यकर्त्यातून नेता घडवतो, पण हे बीजेपी वाले त्या नेत्याला पळून नेता. जसं आमच्या साहेबांनी सांगितले की एक पोरं पळवण्याची टोळी सक्रिय झालेली आहे, त्यात त्या 2 जणांची भर पडलेली आहे. त्याच प्रकारे ती भर पडलेली टोळीचाच आम्हाला नायनाट करायचा आहे.
सर्वात महत्वाचं जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं ते आज या दोन्ही बंधूंनी जाणलं आणि महाराष्ट्राच्या जनतेला जे हवं होतं ते त्यांनी आज युतीच्या माध्यमातून दिलं. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला न्याय मिळाल्यासारखं वाटतंय. आणि येत्या निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी पक्षांनी विरोधी पक्षच नको या महाराष्ट्रामध्ये हे जे पालुपद लावलंय याला कुठंतरी ब्रेक लावण्यासाठी या दोन जणांचे, दोन मनसे आणि शिवसेनेची आघाडी झाली. या आघाडीला या वेळेला महाराष्ट्रीयन जनता भरघोस मताने निवडून देणार आहे आणि सत्ताधाऱ्यांना ही मोठी चपराक आहे. म्हणून आज जेव्हा युती झाली त्या दिवस त्यावेळेपासून मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यापासून त्यांच्या आमदार खासदारांपासून सगळे टीका करताय. या टीकेलाच याचा अर्थ असा आहे, जेव्हा जास्त लोकांना टीका सुचते या युतीबद्दल ते अर्थ खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी घाबरलेली आहे का आता आपलं काय होणार. आणि त्या दृष्टीने त्यांनी आमच्या लोकांची पळवापळवी करायला सुरुवात केली होती. म्हणून काही गोष्टी सीट आपण डिक्लेअर केल्याने तुम्ही जो मध्ये प्रश्न विचारला, मामांनी बरोबर उत्तर दिलं का जे काय आहे ते आम्ही निवडणुकीत दाखवू आणि निवडणुकीत यांना यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना मनसे या वेळेला सत्तेवर येणार आणि आगामी विधानसभेत सुद्धा सत्तेवरच येणार, एवढं बोलून मी थांबतो. आणि
मनसे व शिवसेना यांची जो युती झालेली आहे यांना आम्हाला खरंच आभार मानते यांचं सर्वांचं की आम्हाला
बंधू सोबत आले त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आमचा आनंद गगनाला मावत नाहीये आणि ही काळाची गरज आहे, त्याच्यासाठी इथून पुढे ठाकरे ब्रँड हे राहणार.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.